श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपला 3 दिवसांचा अत्यंत महत्त्वाचा असा अमेरिका दौरा यशस्वीपणे पूर्ण करून आज मायदेशी परतले. एकूणच या अमेरिका भेटीची फलश्रुती काय, समिट ऑफ the future परिषद आणि सेमीकंडक्टर करार याविषयी आजच्या आपल्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची 3 दिवसांच्या अमेरिका भेटीदरम्यान विविध देशांच्या प्रतिनिधींशी आणि प्रमुखांशी झालेली चर्चा आणि समिट ऑफ the future या परिषदेविषयी अधिक जाणून घेऊया Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याकडून.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी त्यांचा 3 दिवसाचा अमेरिकेचा दौरा आटोपून परत भारतात येत आहेत. नेहमीप्रमाणेच त्यांचा हा दौरा अत्यंत यशस्वी झाला आणि जगावर भारताची एक वेगळी छाप उठवणारा ठरला असे आपल्याला नक्की म्हणता येईल. क्वाड बैठकीसाठीचा हा प्रामुख्याने दौरा असला तरी या दौऱ्यामध्ये क्वाड बैठकीच्या सोबतच पंतप्रधानांनी अमेरिकेबरोबर केलेली द्विपक्षीय बैठक, जपान आणि ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान यांच्याबरोबर केलेल्या स्वतंत्र बैठका या जगाचं लक्ष वेधणारे ठरल्या. या क्वाड बैठकीच्या निमित्ताने पंतप्रधान मोदी यांचा जगाच्या राजकीय पटलावर असलेला वरचष्मा स्पष्टपणे जाणवत होता. एकूणच या 3 दिवसांच्या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांनी आपली जागतिक नेता अशी छबी अधिक मजबूत केली असं मला स्वतःला जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं आणि त्याचा फायदा भारताच्या व्यापार उद्योग जगताला मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण जगामध्ये तुमच्या देशाची प्रतिमा कशा पद्धतीची आहे, तुमच्या देशाचं नेतृत्व कशा पद्धतीचं आहे हे जागतिक गुंतवणूकदारांच्या दृष्टिकोनातून, जागतिक व्यावसायिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं ठरतं आणि त्या दृष्टीनं नवीन सरकार स्थापन झाल्यानंतरचा पंतप्रधानांचा हा अमेरिकेचा पहिला दौरा अत्यंत यशस्वी झाला असं मला स्वतःला वाटतं. या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांनी अनेक देशांच्या प्रमुखांच्या बरोबर चर्चा केली. त्यामध्ये पॅलेस्टाईनच्या अध्यक्षांच्या बरोबरची त्यांची बैठक ही नक्कीच लक्षवेधी ठरली. इस्रायल आणि भारताचे संबंध अतिशय चांगले असतानाही भारताने युद्ध नाही शांती हवी ही आपली भूमिका पुन्हा एकदा या बैठकीच्या माध्यमातून अधोरेखित केली. पॅलेस्टाईन बरोबरचे आपले अनेक वर्षाचे असलेले संबंध पंतप्रधानांनी पुनरुज्जीवित केले आणि पॅलेस्टाईनला या माध्यमातून एक धीर मिळाला की इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी मध्यस्थी करू शकतील आणि हा प्रश्न आपापसातल्या चर्चेनं संपावा अशी भूमिका पंतप्रधानांनी मांडली प्रामुख्यानं. आणि युद्ध हे याचं उत्तर नाही हे पंतप्रधानांनी जगासमोर अतिशय आग्रहानं ठासून सांगितलं आणि भारताची पुन्हा एकदा विश्वगुरू म्हणजे शांतीचे प्रणेता ही भूमिका या माध्यमातून अधोरेखित झाली. भारताचे गेल्या काही वर्षात अतिशय चांगले संबंध असलेले व्हिएतनामचे अध्यक्ष, जे नव्याने कम्युनिस्ट पार्टीचे महासचिव झालेले आहेत, त्यांच्याबरोबरची पंतप्रधानांची बैठक ही सुद्धा या दोन्ही देशांचे आपापसातील संबंध अधिक दृढ करणारी ठरली. युक्रेनच्या अध्यक्षाबरोबरची बैठक ही युद्धाला कसं थांबवता येईल यासाठीचं एक नवीन संकेत देणारी ठरली. तर अर्बानियाबरोबरचे अध्यक्षांची बैठक ही भारताच्या नवीन संबंधांच्या बाबतीमध्ये एक दिशादर्शक होईल अशा पद्धतीची ठरली. या देशांच्या अध्यक्षांच्या बरोबरच नेपाळच्या अध्यक्षांच्या बरोबर पंतप्रधानांची पहिल्यांदा झालेली भेट, या भेटीमध्ये एनर्जी, पॉवर आणि अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सहयोग करण्यासंबंधी पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच हे नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. कुवेतच्या राजपुत्रांच्या बरोबर बैठकीमध्ये कुवेतने ज्या पद्धतीने भारताबरोबरचं नातं आपलं अधिक जुनं, मजबूत आणि महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन केलं, त्यामुळे या देशांच्या बरोबरचे आपले संबंध, व्यापारिक संबंध अधिक मजबूत होण्यामध्ये एक नवीन दिशा मिळणार आहे. या वेगवेगळ्या देशांच्या प्रमुखांच्या भेटीच्या माध्यमातून पंतप्रधानांनी अनेक गोष्टी एकाच वेळी साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संरक्षण क्षेत्र असेल, सिक्युरिटी क्षेत्र असेल, एनर्जी, पॉवर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भारताला असलेल्या अपार संधी आणि विशेषतः या वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून पंतप्रधानांनी भारताचं डिजिटल माध्यमावर असलेलं वर्चस्व आणि ते जगाला उपलब्ध करून देण्याची पंतप्रधानांनी घेतलेली भूमिका ही जगासाठी एक आश्वासक भूमिका अशी ठरलेली आहे. कारण पंतप्रधानांनी भारताची भूमिका ही सहकार्याची असेल, एकत्रित काम करण्याची असेल, युद्ध किंवा रणभूमी हे त्याचं उत्तर असणार नाही, हे पंतप्रधानांनी अतिशय आवर्जून जाणीवपूर्वक सांगितलेलं आहे. पंतप्रधानांच्या अमेरिकेमधल्या दौऱ्यामध्ये तंत्रज्ञानाच्या कंपन्यांच्या CEO यांच्याबरोबरची राऊंड टेबल बैठक ही सुद्धा भारतातली गुंतवणूक मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठीची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बैठक ठरली. या बैठकीचा फायदा नवीन गुंतवणूक येण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात होणार आहे. युनायटेड नेशन्सच्या आमसभेला डायरेक्ट संबोधित न करता समिट ऑफ फ्युचरमध्ये पंतप्रधानांनी विशेष संबोधित केलं आणि येणारा काळ हा कोणत्या पद्धतीचा असेल याबाबतचं पंतप्रधानांचं विवेचन हे अत्यंत महत्त्वाचं ठरलं. तंत्रज्ञानामधली भारताची आघाडी असेल, तंत्रज्ञानाचा वापर जागतिक शांतीसाठी कसा करता येईल याचं पंतप्रधानांनी केलेलं सुतोवाच असेल किंवा एकूणच जगामध्ये आपापसात एकत्रित राहून मानवतेला महत्त्व देण्याची भूमिका घेतली किंवा चारही देशांनी कॅन्सरच्या क्षेत्रात एकत्रित काम करायचा निर्णय घेतला, असे जे वेगवेगळे मुद्दे पंतप्रधानांच्या या वेगवेगळ्या भाषणातून अधोरेखित झाले हे नक्कीच महत्त्वाचे आहेत. दोन महत्त्वाचे निर्णय पंतप्रधानांनी या दौऱ्यामध्ये जाहीर केले, ते म्हणजे बॉस्टन आणि लॉस एंजलिस या दोन ठिकाणी नव्याने भारताचे कॉन्सुलेट ऑफिस सुरू करण्याचा घेतलेला निर्णय. हे निर्णय अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण लॉस एंजलिस हे अमेरिकेतलं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं शहर आहे. अगदी G20चा उल्लेख केला तरी त्यातलं फक्त भारतच असा देश होता की ज्याचं कॉन्सुलेटचं ऑफिस लॉस एंजलिसमध्ये नव्हतं. आणि या दोन ठिकाणच्या नव्याने कॉन्सुलेट ऑफिस केल्यामुळं भारतामधला व्यापार वाढण्यामध्ये, अमेरिका भारतातील द्विपक्षीय व्यापार वाढण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं मदत होणार आहे. आणि याचा अतिशय चांगला संदेश अमेरिकन उद्योगांच्या बरोबर भारतीय जनसमूहामध्ये सुद्धा गेलेला आहे आणि त्याचा भारतीय रहिवाशांना जे अमेरिकेत स्थायिक झालेले आहेत त्यांना सुद्धा या दोन कॉन्सुलेट जनरलच्या ऑफिसेसचा अत्यंत महत्त्वाचा फायदा होणार आहे आणि दोन्ही निवडलेली शहरं अत्यंत महत्त्वाची आहेत, लॉस एंजलिस सुद्धा आणि बॉस्टन सुद्धा. एकूणच पंतप्रधानांनी 3 दिवसाच्या या दौऱ्यामध्ये अनेक गोष्टी कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त बैठका घेऊन जास्तीत जास्त नेत्यांशी संवाद साधून आणि संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भारताच्या दृष्टीने या दौऱ्याचं फलित अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि भारताच्या विकासासाठी, प्रगतीसाठी, व्यापार उद्योगामधील नवीन गुंतवणुकीसाठी हा दौरा अत्यंत फलदायी ठरणार आहे, याबद्दल माझ्या मनात कोणताही संदेह नाही.
श्रोते हो, प्रधानमंत्र्यांच्या अमेरिका भेटीमध्ये तंत्रज्ञान हा विषय प्रामुख्याने अधोरेखित झालेला दिसून आला. डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा हा अडथळा न ठरता एक दुवा ठरला पाहिजे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रसंघाच्या महासभेत झालेल्या भविष्याच्या शिखर परिषदेत बोलताना सांगितलं. याशिवाय नवीन सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन प्रकल्प फॅब भारतात स्थापन करण्याचा करार अमेरिकेबरोबर करण्यात आला आहे. हे फॅब भारताला चिप ग्राहक ते चिप निर्माता बनवणार आहे. भारत सरकारने सेमीकंडक्टर उद्योगामध्ये तब्बल 15 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. याशिवाय सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी जगभरातून भारतामध्ये मोठी गुंतवणूक सुरू झाली आहे. या सेमीकंडक्टर करार आणि संशोधन समन्वयाविषयी अधिक जाणून घेऊया Maharashtra Chamber of Commerce Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याकडून.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या क्वाड बैठकीच्या निमित्ताने झालेल्या 3 दिवसीय अमेरिका दौऱ्यामध्ये वेगवेगळ्या संयुक्त बैठका, द्विपक्षीय बैठका, उद्योजकांच्या बरोबरच्या बैठका अशा वेगवेगळ्या बैठकाच्या माध्यमातून पंतप्रधानांनी भारताच्या विकासाचा एक नवीन अजेंडा नक्कीच सेट केला आहे. डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनमधले भारताची प्रगती ही जगाला उपलब्ध करून देण्याची पंतप्रधानांची कमिटमेंट ही जगासाठी आश्वासक आहेच, परंतु त्याचा भारताच्या विकासालाही नक्की फायदा होणार आहे. गेल्या काही वर्षापूर्वी सेमीकंडक्टरच्या तुटवड्यामुळे भारतातल्या वाहन उद्योगासह वेगवेगळ्या उद्योगामध्ये अभूतपूर्व अशी निर्माण झालेली टंचाई, त्यानंतर पंतप्रधानांनी व भारत सरकारने तातडीने सेमीकंडक्टरच्या क्षेत्रामध्ये भारताचं आयातीवरचं अवलंबित्व कमी करून स्वतः आत्मनिर्भर होण्यासाठीचं पाऊल उचललं. त्यासाठी सरकारनं फार मोठ्या प्रमाणात स्वतः गुंतवणूक करण्याचा निर्णय घेऊन या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन द्यायला सुरू केलं आणि त्याचं फळ म्हणून भारताचा सेमीकंडक्टरच्या उत्पादनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रगतीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. या दौऱ्यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन आणि पंतप्रधान यांनी सेमीकंडक्टर फॅब्रिकेशनच्या दोघांच्या संयुक्त प्रकल्पावर विशेष जोर द्यायचं ठरवलं. त्यामध्ये ॲडव्हान्स सेन्सिंग असेल, कम्युनिकेशनच्यासाठी वापर केला जाणारे सेमीकंडक्टर्स असतील, पॉवर इलेक्ट्रॉनिकमधला असेल किंवा नॅशनल सिक्युरिटी किंवा पुढच्या जमान्याच्या किंवा नेक्स्ट जनरेशन टेलिकम्युनिकेशनसाठी, त्याबरोबरच ग्रीन एनर्जी ॲप्लिकेशनमध्ये लागणारं सेमीकंडक्टरचा उपयोग, या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करून अमेरिका आणि भारतानं या उपक्रमावर संयुक्तपणे मोठ्या प्रमाणात लक्ष द्यायचं ठरवलं आणि निर्णय घेतला. प्रामुख्यानं इन्फ्रारेड आणि गॅलियम नायट्राईड, सिलियम कार्बाईड या पद्धतीचे सेमीकंडक्टर बनवून भारताचं जे सेमीकंडक्टर मिशन हाती घेतलेलं आहे भारताने यामध्ये स्वयंपूर्ण होण्याचं, त्यामध्ये एक स्ट्रॅटेजिक टेक्नॉलॉजी पार्टनरशिप भारताने अमेरिकेबरोबर केलेली आहे. त्याचा फायदा भारताच्या या सेमीकंडक्टर मिशनबरोबरच तिसरी आयटेक समिट ज्याला म्हणता येईल किंवा US space फोर्सच्या ॲक्टिव्हिटीसाठी सुद्धा याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि या दौऱ्यामध्ये पंतप्रधानांनी जे वेगवेगळे निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये संशोधनावर सुद्धा भारत आणि अमेरिकेनं संयुक्तपणे काम करायचा निर्णय घेतला, ज्यामध्ये भारत आणि अमेरिकेतल्या विद्यापीठांचा आपापसातला समन्वय असेल, राष्ट्रीय स्तरावरच्या लॅबोरेटरीज म्हणजे प्रयोगशाळा या आणि प्रायव्हेट सेक्टरमधले रिसर्च ऑर्गनायझेशन यांचा आपापसातला समन्वय किंवा संयुक्तपणे काम करण्याचा निर्णय असेल. त्याबरोबर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून अधिकचं सहकार्य कसा करता येईल, क्वांटम बेस जाऊन क्रिटिकल टेक्नॉलॉजीमध्ये अमेरिका भारताला कशा पद्धतीनं सहकार्य करू शकेल, याही गोष्टीवर या सगळ्या दौऱ्यामध्ये आणि वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून विशेषतः अमेरिकेबरोबर भारताच्या झालेल्या द्विपक्षीय बैठकीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झाली. आणि या चिप मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये एक आपल्याला गेम चेंजिंग जसं म्हणतो अशा पद्धतीनं भारताचं एक नवीन क्षेत्रामधलं प्राबल्य स्थापित होण्यामध्ये या कराराचा नक्की आपल्याला फायदा होणार आहे. सेमीकंडक्टरचा उपयोग आता अनेक क्षेत्रामध्ये होतो आणि तो एक अत्यावश्यक अशी बाब आहे, ज्यामध्ये जर भारताचं स्वतःच्या आवश्यकता पूर्ण करून निर्यातीपर्यंत पोहोचावा असा भारताचा यामधला प्रयत्न असणार आहे. त्यामध्ये एक भारताने अमेरिकेचे एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप जे सेमीकंडक्टर मिशन जी मिनिस्टर ऑफ इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून आणि त्यांचा आंतरराष्ट्रीय टेक्नॉलॉजी आणि सिक्युरिटी इनोव्हेशनचा जो फंड आहे याचं झालेलं कोलॅबरेशन याचाही फायदा आपल्याला या क्षेत्रातल्या संशोधनासाठी होणार आहे. आणि जगातल्या प्रमुख ज्या कंपन्या आहेत ज्या या क्षेत्रामध्ये काम करतायत की एक चांगली सप्लाय चेन अमेरिका आणि भारताच्या सहकार्याने आंतरराष्ट्रीय ऑटोमोटिव्ह मार्केटसाठी तयार व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली. मग त्यामध्ये फोर्डसारख्या कंपन्या असतील आणि अनेक पॉवर कंपन्या असतील, या सगळ्यांनीच आपापसातल्या चर्चेत आणि कराराचं स्वागत केलेलं आहे. आणि नासा आणि इस्रो यांनी केलेलं सहकार्याचा करार स्पेसमध्ये पुढील क्षेत्रात करायची प्रगती याही सगळ्या गोष्टीत पंतप्रधानांनी चर्चा केलेली आहे. आणि साधारणपणे 90 मिलियन US dollar हे येत्या 5 वर्षामध्ये या दोन्ही देशांच्या मिळून या संशोधनाच्या कामावर अमेरिका आणि भारताच्या माध्यमातून खर्च केले जातील असा एक निर्णय या बैठकीच्या मधून घेतला आहे. तोही अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. एकूणच सेमीकंडक्टरमध्ये भारताचं आत्मनिर्भरता वाढवण्याबरोबरच प्रभुत्व निर्माण करून जगातल्या अन्य देशाला सेमीकंडक्टर निर्माण क्षमता भारतामध्ये तयार होईल अशा पद्धतीची वाटचाल या द्विपक्षीय करारातील सेमीकंडक्टरच्या बाबत घेतलेल्या निर्णयाच्यामुळे झालेली आहे. त्याचा फायदा नक्कीच भारतातल्या एकूणच उद्योग जगताला होण्याबरोबरच ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री आणि सेमीकंडक्टर वापरणाऱ्या सर्वच क्षेत्रामध्ये भारताला अतिशय चांगली संधी आल्याचं एक चांगलं चित्र जगासमोर गेलेलं आहे. त्याचा आपल्या विकासाला नक्कीच फायदा होणार आहे. विशेषतः चायनाचं जे आक्रमण आहे भारतातल्या उद्योगावरचं आणि चायनावरचं अवलंबित्व कमी करण्यासाठी पंतप्रधानांनी विशेषतः या दौऱ्यामध्ये विशेष लक्ष दिलं आणि वेगवेगळ्या देशांच्या बरोबर वेगळ्या पद्धतीनं चायनाला शह देण्यासाठीची एक भूमिका पंतप्रधानांनी बनवलेली आहे. त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे.
श्रोते हो, तंत्रज्ञान, डिजिटल सुविधा, सेमीकंडक्टर क्षेत्रात भारताची सुरू असलेली घौडदौड, अमेरिका भारत संबंध, क्वाड परिषद, फ्युचर समिट आणि जागतिक नेत्यांबरोबरच्या चर्चा आणि सामंजस्य करार यामुळे भारत देश 2047 पूर्वीच महासत्ता होईल यात शंकाच नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन नेहा कुलकर्णी.